तर हाय, काय चाललंय सगळ्यांचं? बरं आहेत का सगळे? तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आज मी आवरून फिरून मस्तपैकी तयार झालेली. तर ते तुम्हाला मी सांगतेच कशासाठी तयार झाले होते की आज सौम्याच्या शाळेत आहे ना मीटिंग होती. सौम्याच्या शाळेत मीटिंग होती, त्यामुळे म्हणलं आता आवरून फिरून मस्तपैकी जावं मीटिंगला, कारण की सौम्यासारखीच म्हणत होती मम्मी मीटिंग आहे शाळेत. आणि काल तिने सांगितलेलं शाळेत ये म्हणून मीटिंगला जायचं आपल्याला. तर मी म्हणलं हा ठीक आहे, येतेच तुझ्या शाळेत मीटिंग आहे. तर आज आवरलं फिवरलं, मग श्रावचं पण आवरलेलं, श्रावने फ्रॉक घातली, पण आता श्रावने तिला गरम झालंय, म्हणजे म्हणली गरम होते मम्मी, मग फ्रॉक काढ. त्यामुळे तिची फ्रॉक काढलेली, तर तिने बघा मस्तपैकी ती पण आवरून बसलेली आहे ना श्राव. तर आम्ही दोघी जाणार होतो श सोम सोमूच्या मीटिंगला शाळेत.
हाय.
हाय म्हणते, इकडं कर, हाय कर अजून एकदा.
हाय.
पैसे कोणी दिले तुला?
आईने.
आईने दिले होय. तर मग मी म्हणलं ठीक आहे, म्हणलं आवरते मीटिंगला येते. तर मला तोपर्यंत सोम्याच्या पप्पांचाच फोन आला. तर त्यांनी मला सांगितलं की नाही का, म्हणले मी आलोय आता सोम्याच्या शाळेत मीटिंगला, तर तू काही येऊ नको. मग म्हणलं ठीक आहे, नाही येत. आणि मग म्हणलं आता आपलं आवरून तर झालंय, मग आता आवरून झालंय म्हणल्यावर म्हणलं काय बनवायचं, मग म्हणलं आता आपलं नवीन ब्लॉग बनावं. मग त्यामुळे मी आता ब्लॉग बनवायला घेतलेलं आहे. तर काय ग बा, पैसे ठेवून येते? बरं ठीक आहे, ये पैसे ठेवून.
आणि झाडू मारते.
हां हां. तर सोम्याच्या शाळेत आज मीटिंग होती, तर सोम्याच्या पप्पाने आल्या सांगितलं की तसली पालखी नसती का उद्या दिंडी आहे.
तिथलं सीताफळ काढ ना.
कुठलं सीताफळ हे का दिसतंय का तुम्हाला?
तिथं आहे. हा.
इथं सीताफळ आलंय, दिसतंय का नाही माहित नाही मला. इथं इथं आले सीताफळ. आणि आता सौम्याने तू आता सीताफळ खाल्लं की ग, आता श्रावणी सीताफळ खाल्लं तर साखरावाने एकदम मस्त गोड सीताफळ येतात ह्या झाडाला. झाड तर केवढूस आहे, तुम्ही बघतच असता, लय छोटं झाड आहे, इतकं पण मोठं झाड नाही. आणि इथं पण सीताफळ आलंय, दिसत असेल तुम्हाला.
किती मोठा.
ते लय मोठं झाड नाही तर पण सीताफळ आलेत त्याला. आणि त्या दिवशी आम्ही गावाला गेलतो, तर गावाला जायच्या आत दुगर त्याला असा डोळा पडलेला होता, म्हणजे डोळा पडला का आपण काढतो सीताफळ पिकायला ठेवतो. तर त्या दिवशी डोळा पडलेला, मग आम्ही काही काढलंच नव्हतं. आणि गावाकडनं आल्यावर इथं झाडाखाली पडलं होतं ते सीताफळ पिकून. त्यामुळं काल परवा दिवशी हिच्या पप्पानी, सौम्याने तिच्या पप्पाने सीताफळ सगळे काढून घरात आणून ठेवलेत. तर हां, ह्यांनी सीताफळ काढून आणून ठेवलेत. तर मी सांगते तुम्हाला की नाही का सौम्याचे पप्पा गेलते शाळेत, तर सौम्याच्या पप्पाने सांगितलं की सुवर्ण आता शाळेत पालखी आणली, म्हणजे नाही का आपली जी ही असते काय म्हणतात त्याला, दिंडी, दिंडी काढतात शाळेत. तर मग ती दिंडी उद्या निघणार आहे सौम्याच्या शाळेतनं, शनिवार आहे उद्या, आणि उद्या निघणार आहे सौम्याच्या शाळेतनं. तर दिंडीसाठी पालखी घेऊन आलेले आहेत. आणि मग आता पालखी आणली म्हणल्यावर आता उद्या सौम्याची दिंडी निघणार आहे. मग मी सौम्याला मस्तपैकी काष्टा साडी घालणार आहे आणि सौम्याला छानपैकी नटवून मी पाठवणार आहे शाळेत. तर तुम्ही बघतानाच मी उद्या व्हिडिओ बनवणच, म्हणजे ब्लॉग नक्की बनवून की सौम्याला मी किती छान नटवली आणि तिला दिंडीसाठी किती छान तयार केली, म्हणून मी ब्लॉग बनवणार आहे उद्या.
तर आज मग ते जाऊन आल्यावर मिटिंगला म्हणले ते म्हणजे सोम्याचे पहिले शाळेचे कपडे जे वेगळे होते, आता ते दुसरे शाळेचे कपडे नवीन आलेत. तर मग काय पालक म्हणतात की पहिलेच राहून द्या कपडे, काय पालक म्हणतात बदला. मग त्यावरनं मिटिंग शाळेत चालू होती, त्यामुळं हे गेलते आणि मी आवरून बसले. मी काय गेले नाही, म्हणलं आता आवरून झाले तर म्हणलं बसायचं आपल्या घरात, चल श्राव म्हणलं बसायचं आपल्या घरातच, कुठं जायचं नाही म्हणलं. मग म्हणलं ब्लॉग तर बनवून घ्यावं आपलं, परत आपल्या बहिणी भावांना ब्लॉग. मी रोजच्या रोज कालच म्हणलं मी रोजच्या रोज ब्लॉग टाकत जाईन, आणि मग त्यामुळे मी ब्लॉग टाकला नव्हता, तर म्हणलं आज बनवून घ्यावा ब्लॉग. तर मी आवरून फिरून माझं झालतं, पण मी म्हणजे असं नाही का मला आवरून झालं आणि कुठं निघाले बाहेर आणि अचानकच असं म्हणजे काय म्हणतात कॅन्सल झालं ना, तर मला लय राग येतो. त्यामुळं हे तर येऊन बसलेत आता घरात निवांत. आणि मी म्हणलं मी ह्यांना आलेले बडबड केली, म्हणलं मी चाललेले शाळेत मिटिंगसाठी, तर तुम्ही कशाला गेलात म्हणलं. तर हे म्हणले जायचं होतं तर जायचं ना, मग मला अगोदर सांगायचं ना मी जाणार आहे म्हणून. तर मी म्हणलं मी सकाळी तुम्हाला म्हणलेलं मी जाणार आहे म्हणून. तर हे म्हणले मला वाटलं खोटं खोटंच म्हणले तू जाणार आहे, जात नसते म्हणून मी गेलो मिटिंगला. म्हणलं ठीक आहे गेला तर जाऊन द्या म्हणलं. आता जेवण काय केलं नाही अजून. मला कुठं जायचं असलं का आवरून मी जेवण फिवण करत नाही, उरकायच्या का नादी लागत असते. म्हणजे धुणं धुवायचं, भांडे घासायचं, स्वयंपाक करायचं, सगळं झालंय माझं उरकून, पण जेवण काय केलं नाही. हे येऊन बसलेत, पण हे आत्ता एवढ्यातच आलेत, त्यामुळं हे म्हणले जेवायला दे. तर मी म्हणलं नाही अगोदर माझा ब्लॉग बनवते आणि त्यानंतर तुम्हाला जेवायला देते, कारण की तुम्ही गेलात तर म्हणलं फिरून आलात, तुम्हाला काय भूक नसेल म्हणलं आता फिरून आल्यामुळं, आहे का नाही?
हा हा.
हा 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 फिरून आल्यात म्हणून त्यांना भूक नाही, पण आमच्या दोघींचा मूड गेला, आम्ही नटून उठलो, आहे का नाही, नटलेलो उठलो, आहे का नाही. हम्म तर श्राव काय दोन दिवस झाले श्रावला शाळेत जाऊ वाटत नाही. काल पण शाळेत गेले, आज पण गेले नाही श्राव शाळेत, हाय ना श्राव? काय होतं शाळेत जायला, काय झालंय तुला अजून काय झालंय?
पाय दुखतात.
तर तिला म्हणजे गावाकडनं आल्यापासून, म्हणजे पुण्याला गेलतो लग्नात, तिकडून आल्यापासून पाण्यात बदल झाल्यामुळे श्रावला झाली सर्दी. तर रात्री तिला ताप आलता, सर्दी झाली, नाकातनं पाणी गळत होतं, त्यामुळं तिला रात्री औषध गोळ्या आणल्यात, पाजले. मग आज मी तिला शाळेत काय पाठवलं नाही, म्हणलं नको जाऊ. आणि उठलेली ती सकाळी, पण म्हणलं नको जाऊ, मग परत झोपली. आणि मग औषध रात्री तिला मी आणले, तुम्हाला मी औषध दाखवते. रात्री तिला औषध घेऊन आले. तर हे तापाचं औषध आहे. तर रात्री ह्यांनी जाऊन मेडिकलमधून तापाचं औषध आणले आणि दुसरं आहे ते सर्दीचं औषध आहे, मी तुम्हाला ते पण दाखवते. तर मी घरातच औषध आणून ठेवत असते, जेणेकरून कधी पण असं म्हणजे नाही का श्रावचं कसं आहे, रात्री कधी पण तिला ताप सर्दी होतात, मग झोपत नाही ते रात्रभर, त्यामुळे मी तिला औषध घरात आणून ठेवत असते. आणि इथं श्रावची भावली तिथं तिचे औषध बी असतात.
तर आमचं जेवायला आज वांग्याची भाजी आणि भात केलेला आहे मी, कारण की मला वांग्याची भाजी केली का भातच आवडतो आणि ह्यांना पण पांढरा भातच आवडतो, त्यामुळे मी आज वांग्याची भाजी, भात आणि भाकरी असे जेवण बनवलेलं आहे. होय का नाही श्राव? रात्रीच आम्ही माशाची भाजी खाल्लेली, त्यामुळं सकाळ सकाळ मला आज
आणि काय केलंय?
काय
पो खिचडी
खिचडी केली ती. आज आत्यांना उपवास होता, शुक्रवार आहे आणि आत्या शुक्रवारचा उपवास धरतात म्हणून त्यांना सकाळ सकाळ खिचडी बनवली होती. मग त्यात सोम्याचा नाश्ता, श्रावचा नाश्ता खिचडीमध्ये झालेला आहे. मग आमच्या दोघांना वांग्याची भाजी, भाकरी, भात करून ठेवला. आता जेवण करायचं आहे आम्हाला, या सगळे जेवायला. ज्यांना ज्यांना वांग्याची भाजी आवडते त्यांनी या जेवायला. भरपूर जणांना आवडत असते वांग्याची भाजी, लय जणांची अशी फेवरेट भाजी म्हणलं तर वांग्याची भाजी असते व्हेजमध्ये. नॉनव्हेजमध्ये तर सगळेच खातात मटण, मासे, अंडी, पण व्हेजमध्ये म्हणल्यावर भरपूर जणांना वांग्याची भाजी आवडत असते. आणि श्राव माझा लय लाड करते, है ना श्राव? तर मी व्हिडिओ बनवते तरी पण ती माझ्या मागं मागच फिरती आणि जिथं मी बसन तिथंच येऊन बसते. तर आता मी इथे खुर्चीवर बसले तर हिने इथं खुर्ची मांडली छोटी, आणि ह्या खुर्चीवर येऊन बसली, पण बसलीच येऊन माझ्यापाशी, है का नाही?
तुझ्या खुर्चीवर आहे ते
हम्म आज शुक्रवार होता त्यामुळे सोम्याच्या पप्पाने आज सगळ्यांना लवकरच उठवलेलं, देवपूजा करायला म्हणले उठ लवकर.
आता आहे ते.
आणि मग लवकर आंघोळ पांघोळ करून सगळं घर फिर झाडून घर पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर देवपूजा केली आम्ही. कारण की शुक्रवार मंगळवार देव पूजायचे, म्हणजे रोजच आम्ही देवपूजा करतो दररोजच, पण देव धुवायचे म्हणले तर शुक्रवारी मंगळवारी धुत असतो आम्ही, कधी कधी रविवारी पण. तर त्यामुळं हे लवकर उठवतात, घर फिरून धुवून आमच्याकडनं घेतात आणि देव धुतात आणि मग त्यानंतर देवपूजेला लागतात हे. आणि मग आम्ही आम्ही पण सगळेच मिळून देवपूजा करत असतो. आणि हे श्रावचं काय चाललंय काय माहिती. तर आज श्राव छान दिसायला लागले का सांगा सगळ्यांनी, छान नटली का श्राव? श्राव छान दिसते ना तू? तर श्रावला ही टोपी लय आवडते म्हणून ही टोपी घालून घरात पण फिरते ती. ऊन लागत नाही म्हणून ती टोपी घालायची असती, पण श्रावला आवडते ती टोपी म्हणून श्राव सतत सतत ती टोपी घालून हिंडत असते इकडून तिकडून तिकडून इकडं, है ना नाही? आता सीताफळ खाल्लेत है ना, खाल्लेत का सीताफळ?
हाय आमच्या इथे झाडाला
तर हिने सीताफळ हा एक सीताफळ दिलं तिला, पण तिने काय सगळं खाल्लं नाही, त्यातलं अर्ध तिने मला लगेच दिलं.
टाकीपती झाड आहे ना त्या
मी म्हणलं नको बा तूच खा, पण ती म्हणली नाही मम्मी खा तूच. मग ती काय पण खाताना पहिलं घासातला घास मला आणून देत असते, मला दिल्याशिवाय ती कधी काय खात नाही आणि मी पण तिला सोडून कधी काय खात नाही, है ना श्राव? तर म्हणजे आता मी आई आहे म्हणल्यावर मी सोडून खाणारच नाही तिला, पण ती एवढीशी आता तीन वर्षाची आहे, पण तिचे गुण लय भारी आहेत. तीन वर्षाची पण तिला सगळी समज आहे, म्हणजे तिच्या अंगणवाडीला.
आणि अंगणवाडी आलेला.
तिच्या वयाच्या मानाने तिला भरपूर समज आहे असं मला तर वाटतं, की म्हणजे असं कधी कुणाला उलट बोलत नाही आणि मन असं नाही का मन माणसाचं प्रसन्न करण्यासारखं बोलती, तोंड भरून बोलती सगळ्यांना व्यवस्थित, जिथल्या तिथं असं प्रेमाने बोलते, कोणाला भांडत नाही काय नाही. आणि मग ती फक्त सौम्याला भांडत असते, बाकी कोणाला भांडत नाही. आणि सगळ्याची मनधरणी करते, सगळ्याला अशी म्हणजे एकदा माणसांना बोलली का ती आवडन अशी माझी श्राव, सगळ्यांनाच आवडते श्राव माझी, आहे ना श्राव? हम्म.
मी आता लिपस्टिक लावलेली मम्मीची, मम्मीने लावलेली मला.
<laughs> तर आता लिपस्टिक लावून श्राव तयार झालती, है ना श्राव? आता तिला लिपस्टिक आवडती, नखपालीस आवडती, मेहंदी काढायला आवडती. मग तिला नखपालीस तर तिच्या हातात दिले ना, ती दोन दिवसात अख्खी नखपालीस संपवती. सारखी सारखी पायाला हाताला लावत बसते नखपालीस.
आणि मला येवली पालीचा डबा आवडतो.
तिला मेकअप बॉक्स आवडतो घ्यायला आणि नखपालीस आवडती. तिला भरपूर नटायला आवडतं. ती छोटी तरी पण तिला असं वाटतं की मी भरपूर नटावा, आणि तिचं वय लहान आहे पण तिला लय नटायला आवडतंय. हा ना श्राव? हम्म.
हाताने माझ्या.
हाताने आवडतंय श्रावला खिचडी आवडते, म्हणून श्राव सकाळ सकाळ आज उठल्या उठल्या पहिले दात घासलेत, आंघोळ केली नाही काय नाही, दात घासून पहिले खिचडी खाल्ली तिने. आणि खिचडी खाल्ल्या, ब्रश आहे तिला, म्हणजे ती म्हणती मला ब्रश आहे, मग ब्रश आहे तिला दात घासायचा.
मला बेच आहे.
मग तिने सकाळी उठल्या उठल्या पहिला ब्रश केला, त्याच्यानंतर खिचडी खाल्ली तोंड धुवून. मग म्हणली, मी म्हणलं आंघोळ कर लगेच, पाणी तापले. ती म्हणली नाही मम्मी अगोदर खिचडी खाणार.
आणि मला नवीन चप्पल पालवायची.
आणि तिला चप्पल पण पाडव्याची घेतलेली, म्हणजे पाडव्याच्या टायमाला तिला चप्पल घेतली. ती कधी असं बाहेर जाताना वेगळी चप्पल घालते आणि घरात वेगळी घालते. मग ती मग ती पाडव्याला घेतलेली मला चप्पल आहे म्हणून तुम्हाला सांगते. सँडल मस्तपैकी सँडल आहे तिला एक फुल पाखरूचं.
दाखवते काय
तर ती येता जाता कधी बी कुठं बी बाहेर जाताना घालती. आणि तिला कपडे म्हणा, चप्पल म्हणा, मेकअपचं सामान तिचं जिथल्या तिथं तिला सामान ठेवायला आवडतं. तिला मी आता तुम्हाला सांगितलं का नाही, ती छोटी पण तिला लय समज आहे. ती आली ना कुठनं पण आले पहिल्यांदा ती चप्पल काढते अशी कॅरी बॅग मध्ये भरून दिवाणमध्ये ती चप्पल ठेवते. आपण सांगायची गरज नाही किंवा आपण ठेवायची गरज नाही, ती स्वतः चप्पल काढली का लगेच कॅरी बॅग मध्ये भरून दिवाणमध्ये चप्पल ठेवून देते. तसं तिला लय समज आहे, कारण की तिला असं वाटतं माझी चप्पल कोण घेऊन जाईल, तिची चप्पल कोणाला येणार आहे, पण तिचं मन नाही तसं की माझी चप्पल कोणी घालून जाते का, आहे का नाही?
चोराने नेली तर
<laughs> चोर कशाला चप्पल नेईन, चोर चप्पल नेत नसतं. काय आलं का? हम्म नेतो?
चोर नेतो. हा
कोणाची नेली? आ तर श्रावला इथं बघत असताना तुम्ही श्रावला नख लागले हो का, इथं उमटले पांढरं, तर ते माझंच नख लागले. तर मी हाताचे लय नख वाढवले, तुम्ही बघत असताना. तर आता मी हाताची नख काढून टाकले, कारण की अं, म्हणजे नाही का ती माझ्याकडे पळत आली, मी तिला अशी धरायला गेले, ती इथं तिला नख हो का इथून इथवर नख असं खरचटलं माझं आणि एकदम उमटलेलं ते.
इथं इथं नाही लागले आणि इथं छोटी
आता बी जखम चांग जखम बरी झाली तरी ते पांढरं उमटलं, एवढं माझं नख लागलेलं तिला.
रक्त आलत ते
तेव्हापासून मी नख वाढवत नाही, मग नख काढून टाकले.
ते गेला आता.
आता म्हणजे दहा पंधरा दिवसापूर्वीच तिला नख लागलं.
आणि मला भेट मम्मी वणी नेक पालिश आहे.
हा तिला पण नखपालीस आहे बघा. तर मी नख काढून टाकले. मला नख वाढवायला लय आवडतात आणि माझे नख कधी वाढतच नाहीत आणि ह्या वेळेस भरपूर नख वाढलेले, त्यामुळे मी मस्तपैकी अशी नखपालीस ते लावून त्याला नखांना माझ्या सजवत होते. पण माझं नख माझ्या लेकराला लागलं म्हणून मी सगळेच नख काढून टाकले. म्हणलं नख वाढवायलाच नको, तर आता नख माझे बघा कसे झालेत.
मी आता लावली नेक पालिश.
हम्म तर चला बाय, भेटू आपण पुढच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. मला छान छान कमेंट करा, हो ना श्राव? तर मला असं सपोर्ट करा आणि भारी भारी कमेंट करा माझ्या श्रावूला आणि मला.
आणि बाय.
आणि बाय.